बघू शकता मित्रांनो, या सुपर नेट वरती, सुपर नेट फॅब्रिक वरती तुम्हाला छान अशी प्रिंट बघायला भेटते. लायक्रा फॅब्रिक वरती फॉइल प्रिंट आणि माझं सर्वात फेवरेट जे आहे सिरोस्की डायमंडचं काम केलेलं आहे या साडीमध्ये. आता प्रत्येक लेडीची ही जी चॉईस असते ना ती डिफरंट डिफरंट असते. कोणाला लाईट कलर्स आवडतात, डार्क कलर्स आवडतात, कोणाला प्लेन एकच कलर आवडतो, पण कोणाला मल्टी कलरचं वर्क पाहिजे असतं. ह्या प्रकारे तर बघू शकता अतिशय सुंदर कलेक्शन आहे. जॉर्जेट फॅब्रिक वरती असे डिफरंट डिफरंट कलर्स. तर मित्रांनो आजचा कॉन्सेप्ट पूर्ण न्यू असणार आहे. म्हणजेच हे बघा, हे जे बॉक्सेस तुम्ही बघत आहात हे काय मिठाईचे बॉक्सेस नाही आहे का बरं का, हे आहेत आपल्या इकडे अवेलेबल झालेले सर्वात न्यू आणि ट्रेंडी कॅटलॉग्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला नवीन नवीन कॅटलॉग शो करणार आहे. जेवढे पण नवीन कॅटलॉग आपल्या इकडे अवेलेबल झालेले आहेत सर्वांमधून तुम्हाला एक एक पीस मी ओपन करून दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हे कॅटलॉग कलेक्शन कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन बघायला आवडणार आहे हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि काही इन्क्वायरीज करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेच जात आहे, डायरेक्टली तुम्ही कॉल देखील करू शकता. जास्त उशीर न करता आपण आता हे कॅटलॉग कलेक्शन बघूयात मित्रांनो. ह्या प्रकारे आपण जे पहिलं कलेक्शन बघत आहोत याच्यामध्ये एक सेटमध्ये तुम्हाला 9, 12, 8 असे पीस येणार आहेत आणि different different colours, different different डिझाईन्ससह. आणि सर्वात आनंदाची गोष्ट तर ही आहे मित्रांनो की एक सिंगल कॅटलॉग देखील तुम्ही बाय करू शकताय COD through. COD available आहे मित्रांनो आपल्या इकडे. बघा ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, रेड आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि लेसपट्टीचं काम आहे. बघू शकता अतिशय सुंदर आहे. हा जो ब्लॅक कलरचा पट्टा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट दिसते. अतिशय सुंदर साडी आहे आणि प्रत्येक साडीला ही 630 प्रॉपर लेंथ असणार आहे आणि ब्लाऊज पीस देखील सोबत असणार आहे. प्रत्येक कॅटलॉग मधील हा एक एक कलेक्शन तुम्हाला शो करण्यात येत आहे. कलर्स अवेलेबल आहेत, 8 पीसचा किंवा 9 पीसचा किंवा 12 पीसचा जो कॅटलॉग असतो तो तुम्ही बाय करू शकताय. वर्ल्ड वाईड शिपिंग असणार आहे मित्रांनो. बघा ह्या प्रकारे डार्क कलर्स, लाईट कलर्स आणि वेगवेगळ्या प्रिंटसह तुम्हाला वेगवेगळ्या वर्कसह नवीन नवीन कॅटलॉग आज बघायला भेटणार आहेत, म्हणून व्हिडिओ एंड पर्यंत बघा. जास्त उशीर न करता आपण आता पुढच्या कलेक्शनकडे वळूयात. वाव, बघू शकता मित्रांनो या प्रकारे लेहरिया प्रिंट वरती हे कलेक्शन आहे. ग्रीन आणि रेड कलरचं जे कॉम्बिनेशन आहे खूपच जोरदार आहे मित्रांनो. आणि इकडे बघा ही जी लेस पट्टी तुम्ही पाहत आहात ना, वाव, छान अशी मोती लागलेले आहेत गोल्डन कलर आणि रेड कलर मध्ये. छान असं कलर कॉम्बिनेशन पण एवढं भारी आहे ना. बघा ह्या प्रकारे डिझाईन केलेलं असतं त्या साड्या. ह्या प्रकारे पूर्ण ट्रेंडी कॉन्सेप्ट तुम्हाला saidharanx मध्ये बघायला भेटणार आहे. आणि अशा छान छान कलेक्शन आणि काही माहिती तुम्हाला भेटणार आहे आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com.
तर नक्कीच आमच्या वेबसाईटवरती जाऊन चेकआउट करू शकताय तुम्ही आणि मोर इन्क्वायरीसाठी डायरेक्टली कॉल देखील करू शकता. आणि जर व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देखील दिला जात आहे, म्हणून नक्कीच व्हिजिट करा मित्रांनो. आणि नंतरचं कलेक्शन आपण बघत आहोत. वाव, बघा ह्या प्रकारे लेस पट्टीचं काम आहे. कलर एवढा सुंदर आहे मित्रांनो. आणि खालचा पट्टा तुम्ही बघू शकताय, पूर्ण वेगळी प्रिंट आहे मल्टी कलर मध्ये. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. अतिशय नवीन आजचा जो व्हिडिओ आहे पूर्ण न्यू कॉन्सेप्ट असणार आहे. आपण रोजच्या व्हिडिओमध्ये डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्समध्ये रेग्युलर कलेक्शन बघतो, वर्कवाले कलेक्शन बघतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये हे आपण कॅटलॉग कलेक्शन बघत आहोत मित्रांनो. बघा ह्या प्रकारे बघू शकता आपण सुपर नेट वरती, सुपर नेट फॅब्रिक वरती तुम्हाला छान अशी प्रिंट बघायला भेटते. लेस पट्टीचं काम आहे, नाजूकसं पदर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर डिझाईन दिले बघा पदरवरती. ह्या प्रकारे फुल लेंथची साडी आणि सोबतच ब्लाऊज पीस देखील. आणि जसं की सर्वांना माहीतच आहे, पण कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की आपली ही जी saidhara NX manufacturing company आहे, जिथं A to Z woman collection बनत असतं आणि जिथं सरळ तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही भेटत असतं. बघा आपण हे नंतरचं जे कलेक्शन बघत आहोत लायक्रा फॅब्रिक वरती फॉइल प्रिंट आणि माझं सर्वात फेवरेट जे आहे सिरोस्की डायमंडचं काम केलेलं आहे या साडीमध्ये. कलर अतिशय छान आहे आणि ही जी साडी मी वेअर केलेली आहे ह्या प्रकारे बघू शकता, एक्झॅक्टली एवढं सुंदर लुक देणारे बघू शकताय तुम्ही. हे ब्लाऊज, ही साडी देखील आपल्या सायधारा NXचीच आहे मित्रांनो. सरळ तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही बघायला भेटतं. बघा सुंदर सुंदर कलर, सुंदर सुंदर डिझाईन्स या प्रकारे तुम्हाला फक्त आणि फक्त सायधारामध्ये बघायला भेटणार आहे. नंतरचं कलेक्शन आपण बघत आहोत. वाव, बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर कलर आहे. आता प्रत्येक लेडीची ही जी चॉईस असते ना ती डिफरंट डिफरंट असते. कोणाला लाईट कलर्स आवडतात, डार्क कलर्स आवडतात, कोणाला प्लेन एकच कलर आवडतो, पण कोणाला मल्टी कलरचं वर्क पाहिजे असतं. ह्या प्रकारे तर बघू शकता अतिशय सुंदर कलेक्शन आहे. जॉर्जेट फॅब्रिकवरती असे डिफरंट डिफरंट कलर्स आणि सोबतच ही लेस पट्टीचं काम दिलेलं आहे मित्रांनो. अतिशय जोरदार कलेक्शन आहेत. बघा आता नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत, वाव, शबुरी प्रिंट ज्याला म्हटलं जातं, ह्या प्रकारे सिल्कच्या फॅब्रिकवरती शबुरी प्रिंट दिलेली आहे आणि लेस पट्टीचं काम देखील छानच केलेलं आहे. प्रत्येक जे लेस पट्टीचं काम तुम्ही बघत आहात त्याच्यावरती देखील अतिशय बारकाईने कामगिरी केली गेलेली आहे. आणि बघा ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, प्रत्येक हे जे मिक्स कलेक्शन आपण बघत आहोत प्रत्येक कॅटलॉगचा एक एक पीस तुम्हाला शो करण्यात येत आहे. बघा नंतरचं बांधणी प्रिंटमध्ये आपण बघत आहोत. वाव, पिंक आणि वाईन कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ना खूपच जोरदार आहे. आणि आतमध्ये तुम्ही बघत आहात ही जी प्रिंट दिलेली आहे चेक्स बॉक्समध्ये अतिशय सुंदर आहे मित्रांनो. जास्त उशीर न करता आपण नंतरच्या कलेक्शनकडे वळूयात. ओ my God, बघू शकता तुम्ही, म्हणजे साडी बघितल्यावरच तिच्या प्रेमात पडावं असं वाटतंय, म्हणून जास्त काही बोलावं असं वाटतच नाहीये. कलरची जर गोष्ट केली तर इकडे तुम्हाला मल्टी कलर मध्ये बघायला भेटणार आहे पूर्ण साडी. आणि लेस पट्टी बघा, लेस पट्टी देखील एक नाही तीन तीन लावलेल्या आहेत. बघा ह्या प्रकारे लेस पट्टीचं काम आणि सोबत जे सिरोस्की डायमंडचं काम, वाव. आणि खालच्या भागावरती तुम्ही व्हाईट कलर म्हणजे रेड कलरची प्रिंट बघत आहात ना, अतिशय सुंदर आहे मित्रांनो ह्या प्रकारे. आणि छान असे छोटे छोटे बॉक्सेस देखील दिलेले आहेत बघा ह्या प्रकारे. आणि हे जे व्हाईट पट्ट्यावरती तुम्ही रेड कलरची प्रिंट बघत आहात ना, ही डिझाईन अतिशय सुंदर आहे मित्रांनो. ह्या प्रकारे बघू शकताय, पूर्ण ट्रेंडी कॉन्सेप्ट आज मी तुम्हाला शो करत आहे. जी पण साडी तुम्हाला आवडली असणार तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सरळ व्हॉट्सअप करायचे आहेत. प्राइस वगैरेची सर्व काही डिटेल्स तुम्हाला तिथून भेटणार आहे. आपण जे नंतरचं कलेक्शन बघत आहोत पूर्ण प्लेन कलर मध्ये असणार आहे, नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये. आणि खालचा पट्टा बघू शकता तुम्ही, क्रीम कलर मध्ये छान असे पट्टे दिलेले आहेत आणि लेस पट्टीचं काम देखील या साडीमध्ये आहे. जॉर्जेट फॅब्रिक मध्ये ही साडी असणार आहे. नेट असू द्या, सुपर नेट असू द्या, आयकॉन शिफॉन असू द्या किंवा मग वेल्वेट असू द्या, तर डिफरंट डिफरंट फॅब्रिक वरती आणि डिफरंट डिफरंट कलर्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स मध्ये तुम्हाला हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहेत फक्त आणि फक्त साईधारा ॲनेक्स मध्ये. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात. वाव, बघा या प्रकारे हे जे कलेक्शन आपण बघत आहोत मित्रांनो, मोस्ट फॅब्रिक वरती 2 3 4 5 नाही तर बरेचसे कलर दिलेले आहेत. या प्रकारे बघू शकता तुम्ही, वेगवेगळे तुम्हाला कलर्स बघायला भेटणार आहेत वेगवेगळे फॅब्रिक वरती. आणि जे लेस पट्टीचं काम तुम्ही बघत आहात या प्रकारे बघा, पिंक कलरची लेस लावलेली, जरीचं काम दिलेलं आहे. बघा या प्रकारे different different colours, different different designs, हे जे एवढे सर्व कॅटलॉग आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. वाव, सर्वच ट्रेंडी आहेत मित्रांनो बघा, आणि एक्झॅक्टली असेच लुक देणार आहे. बघू शकता तुम्ही, नेहमीच आमचा असा प्रयत्न असतो की नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येऊ, तर त्याच गोष्टीला आज आम्ही फॉलो करत आहोत आणि तुमच्या भेटीला संपूर्ण कॅटलॉग कलेक्शन घेऊन आलो होतो. बघा ह्या प्रकारे सर्व बॉक्सेसमध्ये पूर्ण हे माल भरून ठेवलेले होते. प्रत्येक बॉक्समधील तुम्हाला नवीन नवीन व्हेरायटी आम्ही शो केलेले आहे. कलर तुम्हाला डिफरंट डिफरंट भेटणार आहेत आणि डिफरंट डिफरंट डिझाईन सह. तर जास्त उशीर नका करू, दिलेल्या नंबरवरती कॉल करा, घरी बसल्या तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. COD available आहे आणि जर व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देखील दिला जात आहे आणि पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. सुरत स्टेशनला कॉल करायचा आहे, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येणार आहे. तर मित्रांनो नक्कीच व्हिजिट करा. धन्यवाद.